आंबेदिंडोरी ग्रामपंचायत ग्रामसेवकाचा मनमानी कारभार, टाळे लावत कारवाईची मागणी, पंचायत समिती विस्तार अधिकारी यांची पाहणी. दिंडोरी तालुक्यातील आंबेदिंडोरी येथील ग्रामसेवक संतोष पिंगळे आपल्या पदाचा गैरवापर करून मनमानी कारभार करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. याबाबत ग्रामपंचायत कार्यालय इथं शासकीय नियमानुसार वेळेत ग्रामपंचायत कार्यालय उपस्थित राहत नसून कधी व केव्हाही ग्रामपंचायत कार्यालयात येत असतात. गाव पातळीवर राबवण्यात येणारे जयंती उत्सव यांना आपली उपस्थिती न राहणं, गावातील ग्रामस्थांच्या समस्या व शासकीय कामे यास विलंब करणं अशा अनेक तक्रारी ग्रामस्थांनी बोलावून दाखवल्या. अखेर ग्रामसेवक पिंगळे यावर कारवाई करण्याची मागणी करत आंबेदिंडोरी ग्रामपंचायत कार्यालय कुलूपबंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. सरपंच मंगेश कराटे, ग्रामपंचायत सदस्य मोतीराम पिंगळ, सागर गायकवाड, विलास खर्डे, सुनील फसाळे, योगेश डंबाळे, पंडित वाघ, एकनाथ शिंदे, विलास वाघ, शशिकांत डोळस, सुनील नवत्रे, राजेंद्र वाघे, यादव कोकाटे, प्रकाश वाघ, संतोष गवे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. याबाबत माहिती अशी की दिंडोरी तालुक्यातील आंबेदिंडोरी गाव महत्वगणिक असून येथील ग्रामपंचायतीचा कारभार ग्रामसेवक संतोष पिंगळे बघत असतात. मात्र ते ग्रामसेवक पदाचा गैरवापर करून गावातील ग्रामस्थांची दिशाभूल करत असून गाव पातळीवरील कामं व प्रश्न वेळेनुसार पूर्ण न करता यास विलंब लावत असून त्यामुळे गावातील ग्रामस्थांची शासकीय कामं रखडून राहिली असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. गावात अनेक ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी महापुरुषांच्या जयंती उत्सव साजरे केले जात नसून गावात ग्रामसभा असूनही त्या ग्रामसभेला उशिरा येणं अशा अनेक तक्रारी यापुढे आल्या असून याबाबत संबंधित अधिकारी वर्गाने दखल घ्यावी अशी मागणी जोर धरू लागली. प्रतिनिधी महेंद्र लोढा, वणी.